भरीतन भाकर, भरीतन भाकरच केली आज. काऊन भाजी पोळी वरण भात काऊन नाही केलं?
आता काल खाल्लं ना रे, एवढा सणाचा स्वयंपाक खाल्ला ना काल, तेलकट मिळगट हा गोड सगळं खाऊन झालं. मग आज म्हटलं साधं साधं जेवण करा, भरीत भाकर. तशी आज काय, आज धुलीवंदन आहे, मग काय आज सगळ्याला सुट्टी आहे, म्हटलं आज तेच करा. विचारलं होतं मला पोरीनं काय करू आई, म्हटलं हेच करा आज भरीत आणि भाकरच करा.
बरं केलं विद्या, बरं केलं, हे भरीतन भाकरच केली, बरं केलं. हप्त्यातून एकदा करायलाच लावत जाई असं काहीतरी हलकं फुलकं. कोणी केलं भरीत? भरीत कोणी केलं?
अरे वहिनीने केलं, मोठ्या वहिनीनं. काहून चांगलं नाही झालं काय?
हा वहिनीनं केलं ना, मग काही नाही, चांगलं झालं, चांगलं झालं.
हो ते चांगलंच करते, चांगलंच करते ते. जेवा जेवा.
आता नको करत जाऊ आई, आता उन्हाळ्याचं भरीत चांगलं नाही लागत खायला. वांग्याची भाजी तरी चांगली लागते, भरीत नाही खा वाटत, खाच वाटत नाही उन्हाळ्याचं भरीत. वांग्याची भाजी करत जायला लागलं तर भरीत नको करत जाऊ, भरीत कसं कडसड कडसड लागते, मला नाही आवडलं बा भरीत, जेव्हाच नाही वाटून राहिलं.
पाय कसं आहे तर. अरे खाऊन घे ना, हा चांगलं केलं रे तिनं. खोबरं टाकलं आणि लगे अं, कांदा टाकला लय मोठा, शेंगदाणे टाकले, चांगलं घे, चांगलं बनवलं. कठोर काय तर लागते रे तुले, ते मिरच्या भाज्या खाऊ गो, ते तोंड सगळं सोलल्यासारखं झालं. घरी तेवढं चांगलं केलं तिनं, घरी तिने खाऊन राहिला, पण मिरच्या भाज्या मस्त खातं मोठं चाकू चाकू.
आई तुला माहिती आहे ना मला भरीत आवडतच नाही म्हणून मला नाही पाहिजे भरीत, मी नाही जेवत बरं.
घे ना रे, खाऊन घे ना रे, खाऊन घे ना, आता चांगलं लागतं भरीत. एक दिन एक दोन घास खाल्ला, आता उष्ट केला तर म्हणतो मी खात नाही म्हणतो. घे खाऊन घे.
आई मला नाही आवडत बरं भरीत, मला नाही खा वाटत. अं, मला असं बुड्या माणसासारखंच वाटते ते भरीत खाल्लं म्हणजे. बुडे माणसं भरीत आणि भाकर खात असतात.
काय बोलून राहिला तू? काय काय बुडे माणसं भरीत भाकर खात असतात? काही लावत राहता आपलं, असं कोणी सांगितलं तुले? काही कोणी शिकवलं असं? काही बोलतं काय? बुडे माणसं भरीत भाकर खात असतात आणि जवान माणसं काय खात असतात? आई आपलं <laughs> खाण्यापिण्याची काही हे असते काय बावल्या वनाचा? जाऊ चुपचाप ना.
आता तो नाही म्हणते तर राहू दे, दुसरं काही म्हणून दे त्याले. दोन दोन सुना आहेत घरात, कोणतं काम आहे तुम्हाला? हा पोरगं घरी नसते जेवायला. आता दोन दिवस सणाचं आलं म्हणजे त्याच्या आवडीचं बनवत नाही तुम्ही, दुसरं काही बनवून दे त्याले. सुनबाईले बनवायला लाव दुसरं काही. नाही म्हणते तर राहू दे, राहू दे रे किशोर, मग दुसरं काही बनवून द्यायला लाव सुनबाईले.
अं, बरं आता सांगतो मग ते एक बनवायचं काय बनवायला लावू सांग रे किशोर.
आई आता काही बनवायला नको लावू, आता संध्याकाळी जेवीन बी राहू दे आता.
असं नाही, ताटावर उठून जाऊ नको. अं, शेंगदाण्याची चटणी आहे घरात, ते आणायला लावू काय? अं, चांगलं आहे, लाल मिरच्या वाटून मस्त चटणी करली आहे वहिनीनं, आणायला लावू? सांग लवकर.
अ, बरं बरं आणायला लाव मग शेंगदाण्याची चटणी आणायला लाव, पापड आणायला लाव.
सगळ्याच्या आवडीनिवडी जपून भाज्या केल्या पाहिजेत. तुम्हाला भरीत आवडते म्हणजे सगळ्याला आवडते असा विषय नाही आहे. सगळ्यांनी विचारलं पाहिजे घरात एवढं जण आहेत तर कोण कोणाला काय आवडते, कोणाला काय खावंसं वाटते. एक भाजी केली सगळं जेवण झालं असं कुठं असते काय? एवढा आणतो आम्ही भाजीपाला घरात, फ्रीजमध्ये भाजीपाला सडून जाते, तुम्ही बनवतच नाही, बनवतच नाही तुम्ही. एक भाजी बनवून दिली सगळेजण खा.
अहो तसं नाही हो, आता काय एवढा स्वयंपाक केला म्हणून म्हटलं आज भरीत भाकर. रोज ते विचार विचार विचारते तुम्हाला, आजच नाही विचारलं फक्त. राहू द्या, नशीन खायचं तर राहू द्या.
आता इलाजच नाही ना खाल्ल्याशिवाय, इलाजच नाही आता. आता नशीने खायचं राहू दे, तर मग आता भुकं राहायचं काय?
भूक गिक काही नका राहू राहू द्या म्हटलं, संध्याकाळी चांगला स्वयंपाक करण्यात. छाया, अ छाया, छाया, प्रियंका इकडे ये. हा आई बोला. काऊन प्रियंका कुठे गेली का? आई ती किचनमध्ये आहे, सांगा ना काय म्हणता. काय हो तुम्ही? हा माणसं जेवायला बसले आणि तुम्ही इकडे इकडे हिंडून राहिल्या. माणसं जेवायला बसले म्हणजे माणसं ताटापाशी बसलं पाहिजे छाया. मग मला काय लागते काय नाही लागत, अ त्याला वाढून दिलं आणि झालं, चल तुमचं काम. इकडे इकडे हिंडायला मोकळे. आता काय झालं आई, सांगा ना काय आणू तर? आण तरी किशोरले शेंगदाण्याची चटणी आण आणि पापड आण भाजून, आणि पापड सगळे आण. शेंगदाण्याची चटणी खाऊ नाही न, भरीत नाही आवडलं दादा रे?
नाही वहिनी, भरीत खायला मी काय बुडा आहो काय? भरीत केलं तुम्ही तर.
ओ my बाई, बाप्पा बाप्पा, कोण सांगितलं तुम्हाला असं? कोण सांगितलं की बुढे लोक भरीत खातात आणि जवान लोक काय खातात? तो काही लावता आपल्या मनानच. किशोर काय झालं भरत आले एवढं चांगलं भरीत केलं?
वहिनी मला भरीत आवडतच नाही वहिनी, मला मुळातच भरीत आवडत नाही.
असं तरी म्हणा, तुम्ही तर म्हणता बुडा आहो काय मी काय भरीत खाऊ. मग आता तुम्हाला भाजी बनवून तर थांबा जराशी दहा मिनिटं.
वहिनी मला भाजी नाही पाहिजे, भाजी नाही पाहिजे मला, मला भाजी नाही पाहिजे वहिनी.
भाजी नाही पाहिजे तुम्हाला, मग काय पाहिजे तुम्हाला? अहो तरी शेंगदाण्याची चटणी आण ना छाया. बरं आणतो मग शेंगदाण्याची चटणी आणतो. काय आहे गड्या याच्यात, काय आहे तो, काय झाकून ठेवलं याच्यात? लड्डू, लड्डू याच्यात तो, लड्डू याच्यात लड्डू आणले कधी आणले माहिती नाही गड्या मला, लड्डू कधी आणले घरी तर. हम्म, बहुतेक छोटू दादानं आणले, बहुतेक छोटू दादानं आणले छातीनं लपून ठेवून दिले, दिली नाही कोणाला. आता जेवणाच्या वेळी द्यायला लागत का एक लड्डू? हां सगळ्याच्या ताटात वाढायची नसते का छाया ना? म्हणजे एकटी खाऊन राहिली का छाया ताई? मजा मला दिसली. आता घेतो मी खाऊन चांगले तीन चार. काय गड्या एवढे चक्कर कोण येऊन राहिले गड्या मला, अचानक चक्कर येऊन राहिले. अं, सकाळपासून जेवली नाही म्हणून चक्कर येऊन राहिले. बहुतेक जेवण करतो आता, जेवण करतो म्हणजे चांगलं वाटेल. खूपच गरगरल्यासारखं होऊन राहिलं मला तर. काय झालं गड्या, अचानक तब्येत खराब होती का काय माझी? अरे बापा रे, खूपच चक्कर येऊन राहिले, असं कसं तरी येऊन राहिलं, डोळ्यापुढे अंधार अंधार दिसून राहिला. काय झालं गड्या अचानक? सकाळीच चांगली होती पण मी. <laughs> अरे डोक्यात गुदगुला राहिला माझ्या, काहीतरी होऊ राहिलं, दोन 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 दिसू राहिलं सगळं, सगळं दोन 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 दिसू राहिलं, डोक्यात गुदगुला होऊ राहिलं. होली आज ना खेलेंगे हम झोली, खेलेंगे हम होली, खेलेंगे हम होली, दिन टक टक दिन टक टक दिन टक टक दिन. <laughs> <laughs> आई आई नाही, आई नाही, सासूबाई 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 सासूआई नाही नाही सासूआई. आईले आई सासू नसते, सासू नसते म्हणत, सासूला सासू नसते म्हणत, नाही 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 सासूला आई नसते म्हणत. कारण सासू काय आईची बराबरी करते काय? सासू सासूच राहते ना. मग तिले काय म्हणायचं माहिती आहे काय? सासू म्हटली तिले राग येते, मग तिले सासू प्लस आई म्हणजे सासू आई, सासू आई, सासू आई इकडे या. सासू आईले चांगलं धुवून काढतो मी आज कलरनं. आज ना छोड़ेंगे तसे हम जोली, खेलेंगे हम होली, खेलेंगे हम होली. चाहे भीगे तेरी चुनरिया, चाहे भीगे चोली, खेलेंगे हम होली. धिन टक टक धिन टक टक धिन. जाऊ बाई जाऊ बाई. <laughs> छाती ओ छाती, सबको कलर लगाती मैं आज, सबको सबको धो डालती आज मैं कलर में. शुरुआत तो बाहर से होनी चाहिए और उस गीता काकू से, उसने मुझे बहुत छेड़ा है. चल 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 प्रियंका, गीता को डुबाती अब मैं नाली में. <laughs> आज चांगली रंगून काढतो या गीता काकूले, चांगली रंगून काढतो. माया खोटं नाटक बोलली होती नाही माझ्या सासूजवळ, आज चांगली रंगून काढतो इले गीता रे. ए गीता, गीता काकू इकडे ये बघ, बाहेर ये, घराच्या बाहेर ये, तुला चांगली नालीत डुबवतो आज. कोण आहे वा? माय हे आहे काय? हम्म, काय व? हा गीता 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 काय व? काय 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 कायसाठी आली तू माझ्या कायसाठी आली? अय काकू, हा हॅपी होली, हॅपी होली. हा आज कलर आहे म्हटलं, कलर खेळायचा दिवस आहे म्हटलं आज, कलर पंचमी आजची, रंगपंचमी आहे आज. तुला चांगलं चांगलं धुवून काढतो मी आज. अय होय तुझ्या घरी, लवकर तुझ्या घरी होय. चालली मोठी मला कलर लावायले. हं ते तुले वाटते की तुला जरासं काहीतरी? चालली मोठी. काय वाटायला लागते मग? काय वाटायला लागते? रंगपंचमी आहे ना आजची, रंगपंचमी आहे, कोणी बी कोणाला कलर लावू शकते म्हटलं. हां थांब, तुला धुवूनच काढतो आज. आज ना छोड़ेंगे बस हम झोली, खेलेंगे हम होली, खेलेंगे हम होली. <laughs> दिन टक टक दिन टक टक दिन. ओह, ते मला कलर लावला मले. थांब आता, थांब, ते सासूलाच सांगतो. अ विद्याबाई, विद्याबाई वा, अ विद्याबाई, ते सुधीला समजून सांगा. अ गीता काकू, अ गीता काकू, माझ्या सासूबाशी माझ्या चुगला करता का तू? माझ्या चुगला करता का? थांब, तुला अजून रंगवतो. आज ना छोड़ूंगी तुझे डम डमाडम, तूने क्या समझा है मुझे डम डमाडम, तुझको कलर लगा के रहूंगी डम डमाडम, दिल में है तूफान भरा डम डमाडम. बापा बापा, काय अज्जा सुनाय बापा. हा विद्याबाईची काय अज्जा सुनाय. अ विद्याबाई, विद्याबाई वा मेली काय वा, मेली काय विद्याबाई, मेली काय? काय व गीता, काय मरू व? हा माझ्या नावानं कल्ला करून राहिली, काय मरू? अजून नाही आयुष्य राहिलं माया.
प्रियंका, ए प्रियंका, तू काय करून राहिली इथं? पाय विद्याबाई पाय, बरं झालं की नाही तू आली. पाय तू सून ये प्रियंका मला किती रंगून राहिली, पाय किती रंगून राहिली मला. आणि जाणून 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 माझ्या संग खेटे घेऊन राहिली. बोलली तर म्हणते मग बोलते म्हणते. आता काही काम होतं काय माझ्या घरी येऊन मला कलर लावायचं? हा काय काम होतं काय? लावू दे ना व, लावू दे ना. आता आज रंगपंचमी आहे, लावला तिनं कलर. ए प्रियंका चाल प्रियंका घरी चाल बरं. लय हौस आहे या प्रियंकाला होळी खेळायची. आज न छोडूंगी तुझे डम डम डम, आजा आजा आजा. आज ना छोड़ेंगे बस हम झोली, खेलेंगे हम होली, खेलेंगे हम होली. चाहे भीगे तेरी चुनरिया, चाहे भीगे रे चोली, खेलेंगे हम होली. सासूबाई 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 सासूबाई, तुमचे पांढरे पांढरे केस मी कसे लाल लाल करून टाकले, लाल लाल. अरे बापरे, ही पागल झाली का प्रियंका? पागल गिगल झाली का काय मी ते? आता गेली कामातून, आता कामातून गेली. आता आईले आईले चांगलं धुवून काढतात. आता रंगमंचच्या दिवशीच आईले धुवून काढतात. इथे धुलाई का आई धुलाई आता हिची धुलीवंदना दिवशी प्रियंकाची धुलाई.
ए प्रियंका, पागल डोक्षाची मॅट डोक्षाची अक्कल नाही काही नाही. हा त्या मायची पण खक्कट पण हा काही दिली दिमाग गिमाग आहे की नाही तुले?
गोपालराव तुमची बी बारी, थांबा, तुमची बी बारी येते, तुमची बारी येते. तुम्हाला आता आज ना झोडूंगे बस हम झोली. चुप बस, एकदम चुप, एकदम चुप बस, एकदम चुप बस. <laughs> होली है, आज ना छोड़ूंगी तुझे मैं प्रियंका, खेलूंगी तेरे साथ होली, खेलूंगी तेरे साथ होली. तू घर पर चल प्रियंका, तेरे को होली धुलोगी धुलाई करूंगी तेरी, धुलाई करूंगी तेरी होली है. अत्ता माय बापा बापा, विद्याबाई एवढी सूट देणं चांगले नाही आहे म्हटलं सुनवारीले. लय मोकाट सोडलं सुनील, ते लय मोकाट सोडलं. एवढंच होतं होळी खेळायचं, एवढंच तुले होतं तर आपापल्या घरात होळी खेळायची असती. लोकांनी कायले परेशानी केली विद्याबाई, कायले एवढं अंगण खराब केलं आमचं वालं. आम्हाला कलर लावायला आली, काय गरज होती? आम्हाला कायले परेशानी टाकलं तर घरीच खेळायची असती ना होळी, कशाला कोणी काय म्हटलं असतं? काय होते व गीता, काय होते? अव होळी आहे याची, होळी होळी म्हणजे हा उत्सवच रंगाचा आहे. अव इथं भांडणं टंटे सगळं विसरून कसं प्रेमानं कसं प्रेमानं आपुलकीनं राहतात. आपण तर शेजारी शेजारी आहो. अव नातेवाईक तरी नंतर येतात व, पण शेजारी पहिले येतात चुका दुःखात धावून. जाऊ दे ना व, झालं गेलं, गंगेत मिळालं, झालं गेलं, होळी जळून गेलं कालच. आज माफ करून टाक व माया सुनीले. असं तर माया सुनीला तिला काही केलं तर नव्हतं म्हणा, पण तुला जर डाऊट आहेच तर माफ करून टाक. तिथं तुला कलर लावला की नाही मग सगळे मतभेद दूर झाले. आता जाऊ दे आता, आ होळी आहे. पाय बरं कसा रंगत कलर लावला त्या चेहऱ्यावर, कसा चेहरा खुलून दिसला त्या. मी नाही मापगीप करत कोणाले, समजलं का? मी नाही मापगीप करत. त्या सुनीनं ती सून कधी कधी पाहिलं तर काही ना काही काही ना काही कुरापत्या काढत राहते. म्हटलं तू कर माप, तू कर, मी कायले करू, मला काय घेणं देणं आहे. नाही व, आमची प्रियंका तशी लय साप मनाची आहे बरं काय, जरी तशी असली ती कुचीन पण तरी मन लय साप आहे. हं. हे पाय विद्याबाई, मला काही शेजाऱ्या पाजाऱ्या संग काम पडत नाही, समजलं काय? मला गणगोतूच एवढं आहे ना, ते वेगळंच एवढे आहे की मला शेजाऱ्याची काहीच घेणं देणं नाही. मी हुंगते नाही शेजाऱ्याले, समजलं ना? मला ते असं नाही सगळं काहीच काम पडत नाही आणि मी तिला माफही करत नाही. तू कर माप आणि तू डोक्यावर घेऊन नाच, मला काय घेणं देणं नाही आहे. बरं बाई, जशी तुझी मर्जी, नको करू माय बाई. पण तुला एक गोष्ट सांगतो, शेजारी कामा पडे लोक, नातेवाईक कामा नाहीत पडत गीता. हं, मला काही घेणं देणं नाही शेजारी संग. चालली मोठी मला ज्ञान शिकवायला.
चला आता घरी चला आता, बस झालं होळी खेळणं, बस झालं आता होळी खेळणं, बस झालं आता. आता घरात खेळा, राहील आता घरात खेळा.
बाई बरं झालं बाई आई काही बोलले नाहीत, नाही तर बस मला टेन्शन आलं होतं. म्हटलं आता आईची धुलाईच करत म्हटलं चांगली, पण सांगता येत नाही अजूनही आईचं बोलणं काही खरं नसते. आईच्या मनात काही वेगळं चालू असते आणि तोंडात काही वेगळं असते. अं, होऊ शकते रस्त्यावर राहील तमाशा करायचा असेल आईले, पण घरात जाऊन करायचं असेल तर बाप्पा रे काही खरं नाही पा प्रियंकाचं. आता उद्या काय होईल प्रियंकाचं प्रियंकालाच माहीत. आता आई दिले मोकळ्या मनानं माफ करतात काय, आई काहीच रिॲक्ट करत नाहीत, तेच तेले माहीत बाप्पा.